भगवा महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या राज्य कार्याध्यक्षपदी श्री गणेश पाटील पवार व उमाकांत कुलकर्णी यांची नियुक्ती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आदरणीय वेणुनाथ कडू सर, सहकार्यवाह बोनकिले सर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित राज्य कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी सर, विभाग कार्यवाह सुरेश दादा पठाडे, विभाग अध्यक्ष बाळासाहेब साळवे, जिल्हाध्यक्ष अनिल घायवट, जिल्हा कार्यवाह विजय फरकाडे, जिल्हा कोषाध्यक्ष दिलीप कुंदे, काकासाहेब जाधव, प्रशांत मेहरत, श्यामकांत पाचपुते, घडमोडे सर, अशोक पवार, जोशी मॅडम आदी सर्वांच्या आशीर्वादामुळे प्रयत्नाने नियुक्ती महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष म्हणून गणेश पवार यांचे नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली व त्यांना पुढील कामात शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.